अजय पप्पी दे, पप्पी दे. <laughs> परत एकदा, परत एकदा दे दे दे. <laughs> आणि आजचं नियोजन कसं त्यांचं 21 कांड्यांचं बघत बिगत बघल्या की नाही काही?
21 ना डायरेक्ट 27 कांड्यांचं बघत बघलं ना पण.
नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या dj sandy vlog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्तच असाल, मस्तच राहिलं पाहिजे एकदम टकाटक ना. तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. ना मंडळी, जाम लांबशा आली आपण ब्लॉग बनवतो. अरे डेली ब्लॉग आले आपले, बंदच आहे ना आली नाही, जाम लांब लांबशा एक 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 हप्त्यांच्या आपला ब्लॉग येते आली. कॉन्टेंट कपले आली आपला, कॉन्टेंट नाही दिवस कपले आली कामाच्या म्हणून त्याच्यामुळे आपण आली व्हिडिओ काढीत नाही. तर म्हणजे आज चालले आपण कुठे माहिती आहे का, पाहू शकता हे बघ सुनील दादा भगत आमचे गाववाल्यांची match आहे. जय हनुमान संघ गोवे भाई तुफानी आज फेरा टाकणार. ही बघ यो एक तुफानी फेरा, यो इकडे निघले आतिश, निखिल, प्रतीक. प्रतीक म्हणजे कोण माहिती आहे ना, PM Modi, PM मोदीच्या बरोबर चालले आहोत. चला पिंपलासला match आहे आता, तिकडे गेल्यावरती भेटता. अमरदा पण असेल भाई, एक नंबर माणूस खेळते, त्याच्याशी पण आपण मुलाखत घेऊ आज, त्याची मुलाखत. चला म्हणजे जेवाचा टायमिंग नाही यांचा, एक्सरसाइजचा टायमिंग चालू आहे. काय बोला जात आहे ना, <laughs> काही पण करतात ना रे, काही पण नाही. आता आपण पोहोचल्यावर बघू शकता पिंपलासला. आपण आता मैदानावर सज्ज झालेलो आहोत. बघा मैदान पण एक नंबर आहे पिंपलासचा ना. आमचा सुपला शॉट वाला आहे बघ, ए सुपला शॉट. <laughs> रातचे कधीला माहिती आहे का, कधीला रे 1 वाजता, 1 वाजता भाई ना वरती टेरिसवर प्रॅक्टिस करत होता.
तुमचे
नित्ता एकटा बॉल बिल काही फेकीन नव्हता कोणी, नित्ता बॅट फिरवीत होता. यायला पण एक फटका लागला नाही, एक फटका लागला नाही बाकी.
ये नहीं होता ना
आज काहीतरी करून दाखवते मना अशी आशा आहे.
असं काही नाही गाईज, फोकट बघता का?
गाइस, गाइस ऐसा कुछ नहीं है गाइस.
बाकी मैदान विदान मस्त आहे. आज आपले जय हनुमान संघ गोवे. अजून अमरदा आला नाही का? अमरदा काय संघाचा संघनायक कर्णधार बाई अमरदादा एक मस्त म्हणजे सांगता मी आल्यावरती त्यांच्याशी बोलता बोलता सांगता बाई माणूस जाम भारी. मंडळी आपल्या जय हनुमान संघ गोवे यांचा कॅप्टन, टीमचा कॅप्टन, त्याच्याशी आपण दोन शब्द बोलूया आता.
तर बंटी, हे आपल्या गोवेगाव जय हनुमान संघ गोवेचे कॅप्टन आहेत, तर काय बोलाल कॅप्टन साहेब?
काय नाही, तुम्ही आले त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असाच तुमचा सपोर्ट राहू दे आमच्या पाठी.
आणि आजचं नियोजन कसं त्यांचं 21 कांड्यांचं बघत बिगत बघल्या की नाही काही?
21 ना डायरेक्ट 27 कांड्यांचं बघत बघलं ना आपण.
तर आजचं तुमचं नियोजन कसं असणार आहे? कोण पहिला स्ट्राईकला, कोण उतारणार आहे, कोण
आता ते मॅचच्या सिच्युएशन नुसार टॉस झाल्यानंतरच समजेल.
नाही?
पहिली बॅट, आजचा टार्गेट तेच, पहिला बॅटिंग येईल का बॉलिंग येईल ते सांगू शकत नाही ना आपण.
आजचं टार्गेट तुमचा कधीचा असेल? हा, ते पण बरोबर आहे. तरी बॅटिंग आल्याच्या नंतर तुमचं काय असेल म्हणजे एक
बॅटिंग आल्यानंतर चेसिंग, त्यांना चेसिंग भेटते.
पहिला हेलबिल पिता मस्त की ना, आज नाही शिरलं ना याची शेंडी भेंडी उपटा आज.
मॅचला एक येईल, प्रॅक्टिसला एक येईल.
हा, एक प्रॅक्टिसला एक मॅचला येईल यांना, मॅच झाल्याच्या नंतर पण येईल. हा का ना. तसंच आपला अमर दादा आलेले आहेत, हे बघ दिसतं का
बडा नाम रोहन बजागे भी आहे.
<laughs> भिवंडी की बुलंद आवाज रोहन बजागे वो भी आ चुका है यहाँ पे. मंडळी आपल्यासोबत बघू शकता आपले अमरदादा पाटील, अतिशय महत्त्वपूर्ण अशी एक व्यक्ती आहे का जे आपल्या जय हनुमान संघ गोवेसाठी भरपूर वर्ष झाले खेळत आहेत ना. आतापर्यंत पण पहिलं त्यांच्यासोबत खेळणारे व्यक्ती होते, ते आता सध्या त्यांच्यासोबत नाही खेळत. पण आताची जी यंग पिढी आहे तुम्ही बघू शकता, हे एवढं आपले यंग पोर आहेत त्यांच्यासोबत ते तरी त्यांना सहकार्य करतात. तर अमरदादा काय बोलाल आजच्या तुम्ही या पिढीसाठी?
काय नाही, आपले चांगली पोरं आहेत आणि मेहनतसुद्धा खूप जास्त करतायत, पण थोडंसं आम्हाला कुठेतरी लकचं जरा साथ भेटत नाही. आम्हाला जरा थोडीशी मेहनत अजून थोडी मैदानात करण्याची आवश्यकता आहे. प्रॅक्टिसला तर पोरं चांगलेच खेळतात, पण मॅचमध्ये जरा थोडं पोरांचं एफर्ट कमी लागतं आहे. पण आम्ही प्रयत्न करू आणि नेक्स्ट मॅच पण आम्ही चांगली खेळण्याचा प्रयत्न करू. नक्की मॅच आम्ही जिंकणार आणि गावाला एक काहीतरी बक्षीस स्वरूपात काहीतरी एक आनंदाची गोष्ट नक्कीच देणार यावर्षी.
तर दादा मी काय बोलत होतो, आतापर्यंत तुम्ही म्हणजे पूर्ण वर्ष तुम्ही भरपूर वर्ष झालं आपला जय हनुमान संघ गोवेतर्फेच खेळतात, याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
पहिलं तर मी जेव्हापासून खेळ चालू केला त्या दिवसापासून मी जय हनुमानमध्ये खेळायला लागलो आणि मला चांगला सन्मान भेटला या टीममध्ये, म्हणून याच टीममध्ये. आणि ही गावाची टीम पहिल्यापासून गावाची टीम आहे आणि एकच टीम होती, आजसुद्धा तीच टीम आणि ती एकच टीम म्हणून गावात नावरूपाला आली. त्या टीममधून आपल्या गावातले भरपूर पोरं असे आहेत का यंग पण आणि ते जुने पण काय जय हनुमानच्या नावानेच नावरूपाला आले आणि तो नाव खूप वर्षापासून गाजतोय. तर माझीसुद्धा तीच इच्छा होती का जी टीम आपली जी प्रॉपर टीम आहे गावची त्या टीममध्येच खेळायचं, बाकी जो cricket आहे तो शेवटपर्यंत त्याच टीममध्ये खेळायचा आणि तिथूनच बंद करायचा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
बेल आयकॉन दबली ना, बरोबर. ये तू पण ये. तर आपले जय हनुमान संघ गोवे या टीमचे कॅप्टन आहेत बंटी. बंटी, आपल्या सोबत तुमच्यासोबत आपले अमरदादा खेळतात, सिनियर प्लेअर खेळतात, त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
पहिली गोष्ट म्हणजे अमरदा बद्दल बोलू तेवढं कमी आहे. आम्हाला शॉर्ट सिलेक्शन वगैरे पासून तर बॉलिंगसाठी कशी बॉलिंग करायची, कोणत्या बॅट्समनला शफल झाले की कोणता बॉल टाकायचा, एकूण एक बारीक गोष्ट आम्हाला अमरदा शिकवत असतो ग्राउंडवर. ना मार खाल्ला बॉलरनी तरी पण शांतपणाने सांगेल का या बॉलरला हा शॉट केला आहे तर नेक्स्ट टाइम चेंज कर. एकूण एक बॉल सांगतो आम्हाला ना, विकेटीच्या मागून पण तीच कमाल करतो तो.
तर आता अमरदादाचा स्वभाव तुम्ही बघू शकता, एकदम शांत स्वभाव आहे ना. त्याच याच्यामध्ये त्यावेळी सांगत असता, आपल्या प्रत्येक प्लेअरला सांगत असता, ही चुकी पुढच्या मॅचला नाही करायची, याच्यानंतरची प्रतिक्रिया काय असेल, तुम्हाला कसं समजावून सांगतात ते?
ना आमच्या टीममध्ये 10 जणांचा जेवढा एफर्ट असतो ना, पूर्ण मॅचमध्ये त्याचा एकट्याचा तेवढा एफर्ट असतो 10 जणांच्या एवढा. Old is gold.
Old is gold, old is gold. टाळे वाजवा, टाळे वाजवा अमरदादासाठी.
अमरदाबद्दल जेवढा बोलू तेवढा कमी आहे. आमच्या जय हनुमान गोवे टीमचा तारणहार आहे अमरदा.
धन्यवाद, धन्यवाद.
आता आपण थोडे म्हणजे बघितलं अमरदादाशी पण बोलणं झालं, आपला बंटी टीमचा कॅप्टन. आता थोड्याच वेळामध्ये आपली match चालू होईल ना, मॅचमध्ये बघूया आता प्रदर्शन कसं दाखवतं जय हनुमान संघ गोवे. भाई जाम जुनी टीम आहे ना, नाव आली ना भले भले कोपरे कोपरे ना असं जय हनुमान संघ गोवे म्हणजे टीम जाम भारी टीम आहे. तर आता कशी पहिलीची जी आपली ओल्ड लोक होती, म्हणजे जे ओल्ड प्लेअर होतं ते आता नाही, आता यंग पिढी आहे, फक्त एक अमरदादा खेळते त्यांच्यासोबत. तर अमरदादाचा एफोर्ट आवरा भारी आहे, नंतर तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओमध्ये, तुम्हाला बघायला भेटेल सगळं काही आजच्या व्हिडिओमध्ये. जे कोणी चॅनलवरती नवीन असेल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा नक्कीच. चला आता मॅचकडे वळूया आपण. आता म्हणजे आता आपली बॅटिंग आहे पहिला ना, पिंपलाची बरोबर लागली ना रे? हां, पिंपलाच विरुद्ध गोवे, जय हनुमान संघ गोवे ना. चेअरअप करण्यासाठी, प्रोत्साहन वाढवण्यासाठी दीपक यादव पण आलेला आहे, बघू शकता. चल दादा तिकडं चला. अमरदादा ना प्रतीक चालले ओपनिंग करायला. पहिली बॅटिंग आहे आपली.
पिंपलास के बीच में अभी ये match शुरू होने जा रहा है।
Maya बॉल भी ले लिया सोरा के.
मैच नंबर 4। टॉस को जीता है पिंपलास के कैप्टन ने और पहले इस बार इनफील्ड के ऊपर से खेलने की कोशिश की, वहां पर देखना है
हाँ चौका भाई, चौका बोल दे प्रतीक भाई, छा गए भाई पहले बॉल में.
पर वहां पर लॉन्ग ऑन से खड़े हुए खिलाड़ी ने, लेकिन गेंद बाउंड्री के बाहर चलेगी। इस बार चार कर आएंगे गेंदबाज
विशाल मस्के तू पण बॉल सोड रे.
पर जोड़ते हैं यहाँ पर जय हनुमान गोवे के बल्लेबाज निखिल अपनी पारी की शुरुआत करते हुए पहली गेंद यहाँ पर देखना गैप में गेंद को खेल दिया, इनफील्ड के ऊपर से गेंद को खेलते हुए बहुत दूर से वहां पर लॉन्ग ऑफ के खिलाड़ी आते हुए और देखना है तीसरे रन के लिए पलट चुके वहां पर दोनों बल्लेबाज और 3 रन कंप्लीट कर दिए। इस पर स्कोर एक बार फिर से वहां पर इस गेंद को कवर की दिशा में खेला
चल मस्त, चल मस्त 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 चौका.
वन बाउंस बाउंड्री के बाहर 4 रन. तो बाउंड्री आई है पिछली गेंद के ऊपर.
चल नेला मस्त हा सिक्स.
और फुल टॉस गेंद वहां पर घूम कर मारा गेंद को, बाउंड्री के बाहर 6 रन.
चल विशाल मस्केला छक्का मारले, विशाल मस्केला. हार्डलक जय हनुमान संघ गोवे. आमची टीम हारली. जाऊ दे, नेक्स्ट टाइम चांगला खेळतील अजून.
तर आदरणीय रमेश पाटील आपण
प्रयत्न होता बरोबर, बाकी थोडा मिस फील्ड वगैरे काय नाही.
यांना आपण वारंवार पोषक व्यवस्था.
मंडळी आताच घरी पोहोचले, जेवण वगैरे करता ना, भेटतो तुम्हाला संध्याकाळी आता. कारण की एक गोष्ट आहे ती दाखवायची तुम्हाला, त्याच्यामध्ये जाम मजा मस्ती होणार आहे. नक्की तुम्ही ती बघा आजच्या दिवसामध्ये. याचं काय चालले बघा. अरे काय बाबू तुझं चालले, उठ उठो बाबू त्याला, उठो उठो उठो. अख्खा पसारा करून ठेवले निघता. तर चला म्हणजे तुम्हाला संध्याकाळी भेटता. आता जेवण वगैरे करता मस्त आहे ना. डोका पण दुखतोय ना, सर्दी होते ना, त्याच्यामुळे डोका दुखते माझा ना. आज आपली match होती, match पण हारली. जाऊ दे तर बेस्ट, पण नेक्स्ट match भारी खेळतील. प्रॅक्टिस कमी पडते कुठे ना कुठे, राहू दे. आता संध्याकाळी भेटता तुम्हाला आता. हाय गाईज कर. ए इकडे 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 लवकर इकडे ना, मी काय म्हणतो ते बोले. तर मंडळी झालेली आता संध्याकाळ झाली मस्त वेगळी आता ना. आम्ही चालले नाक्यावर जरा, बायको मी परत ही आमची दोन लेंडरा त्यांना घेऊन चालल्यावर जरा पाणीपुरी वगैरे खाऊन येतात नाक्यावर. आमचे जाम भारी बनवतात. हा या ऐकर बाबू, ऐकर हाय कर हाय कर हाय कर बाबू बाबू. जय श्रीराम, जय श्रीराम बोल, जय श्रीराम. हा पप्पाच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चल बाबू तू येता हा. तर चला मंडळी नाक्यावरती गेल्यावर भेटता तुम्हाला ना थोड्या टायमामध्ये ना. अजून सांगायची गोष्ट राहिली आपलं, म्हणजे जेजुरीला गेलेत आमच्या गावातून, जेजुरीला गेले काय देव घेऊन गेलेत. मग आता म्हणजे काल गेलेले आहेत ते आज येणार आहेत. आल्यानंतर तिथं पण जाऊन आपण मजा वगैरे करू मस्त देव वगैरे आल्यानंतर. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बनवून राहा. आता पहिले आपण नाक्यावरती जाऊ, मस्त काहीतरी खाऊ, पाणीपुरी वगैरे खायचा प्लॅन केले. बायको बोलली चला बोलतो जाऊन येऊ, घरात कोण नाही आली, आम्ही बायकोना मी जाऊ. सगळी गेले ना आम्हाला सोडून, दादा ना वहिनी पण गेले तुळजापूरला, मम्मी पण गेले ना पप्पा पण गेले जेजुरीला. त्याच्या आता आम्ही दोघा घरानंच. आता आम्ही चाललो मस्त पैकी आता नाक्यावर जाता, पाणीपुरी शेवपुरी वगैरे काही खायचं ते खाता मस्त. रेडी बिडी झालेली आहे. <laughs> हा आखो में काजल. <laughs> चला पोरा पण येतात, चला आता जाऊ. बघू शकता आत्ताशीच पोचलोय आम्ही नाक्यावरती, आमच्या नाक्यावरती ना समोरच सुरत यो मार्केट आहे भाई, सुरत टेक्सटाईल वाला मार्केट याच्या समोरच आहे. बाकी छोटीशीच गाडी आहे इथे, जाम भारी भेटतात. बाकी पाणीपुरी शेवपुरी वगैरे जाम भारी भेटतात. आता खाता मस्तपैकी घराले तरी पण भाई इकडे बघा यांचं अजून काय चालले हे बघ इकडे काय आणि ही बा अजून इथं पण खाते, त्या पण खाल्ला हिनी. म्हणजे आम्ही पहिले पुढे गेलतो तसं लगे बारक्या याला छोटू भाचीला घेऊन येला, आपला दृश्य भाचीला घेऊन येला, त्याशी तिने पण खाली शेवपुरी का पाणीपुरी खाली, घराले पार्सल पण आणले, घरा पण खायचा म्हणून. हे बघ काम चालू आहे अजून हिचा. हाय कर हाय. यो पक्का जागा पक्का चिकट्या यो चमना जा जा जा. चला म्हणजे खाता पिता आता परत इथे पण दाबेली काही घेतले, दाबेली खाता ना थोड्या टायमात ना आपलं जेजुरीला गेलेली मंडळी पण येईल, मग ती आल्यावरती भेटता, फुल मजा करू. हा का एकदा आलेले आहेत जेजुरीवरून आलेले आहे, jejuri फुल फुल यो फादर यो मदर.
आम्हाला मागवलं ना बाबा, मागवलं ना आपल्याला. yelkot yelkot jai malhar. बाबा, yelkot yelkot जय सदानंदाचा yelkot. बेवरा बनवलं बेवरा.
अरे आग बघली का?
आता मका इथे कला असा अवतार मी तर जेजुरीला गेलतो.
हा काही बोलायचं आहे का तुला? काही नाही आला. अजय पप्पी दे, पप्पी दे. <laughs> परत एकदा, परत एकदा दे दे दे.
बस बस बस.
<laughs> yelkot
हर हर महादेव,
jai Malhar.
हे पाणी आहे ना, पाणी डोळा पाणी वाला पाणी आहे ना, बाटली पाणी बाटली.
भारत का बचा बचा जय जय श्रीराम बोलेगा. जय तम याला परवा जाऊ पाय बर असती असती पंड्या का होलशील दिवा. जा बाबू पाय बर. हा जय सद्गुरु चाल हा, दे मग. ए इकडे ना, ए रसिका इकडे तू ये. ऐसा मोबाईल पकड 2 मिनिटं पाय परत बघ. हा बाय बाय बोल.
आली.
ए लांबसे लांबसा
ए बाजूला हो ना, तुला टकला मध्ये नाही तर.
पाया पर जा लोक, पाया पर जा, पाया पर जा. परत पर परत पर परत पर परत पर. हा तर मंडळी आताच पोहोचलो घरी, मस्त मजा वगैरे मस्त केली, बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. तर चला मंडळी आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू ना, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय श्री महाकाल, yelkot yelkot, jai malhar.